त्यात लगेच तेरा तारखेला संध्याकाळी आठ वाजता आलेली होती आणि त्यानंतर आक्षेप जो होता, ऑब्जेक्शन जे होते ते चौदा तारखेला संध्याकाळी आठ वाजूपर्यंत आपल्याला नोंदवायचे होते. त्यानंतर चौदा तारखेच्या आठ वाजल्यानंतर कोणतेही आक्षेप घरा ग्राह्य धरले जा गेलेले नाही आहेत. आणि तदनंतर पुढची गोष्ट जी आहे ती म्हणजे सुधारित उत्तर तालिका येणार का, ह्या एक विषय गोष्ट आहे मुलांचा. त्याच पद्धतीनं आता कुठंपर्यंत प्रोसेस झालेली आहे, वेळ का होत आहे, त्यानंतर उत्तर उत्तर तालिका येणार की डायरेक्टली कट ऑफ येणार, हा एक मुलांचा प्रश्न आहे. कारण की मला टेलिग्रामच्या माध्यमातून त्याच पद्धतीनं व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा मुलांनी हाच प्रश्न विचारलेला आहे की सर सुधारित उत्तर तालिका येणार की डायरेक्टली कट ऑफ येणार वगैरे वगैरे. तर कट ऑफ बदलतील का आणि कसे, असा एक प्रश्न मुलांचा आहे. आणि त्यानंतर मार्क कमी असेल तर काय करायचं आहे सर, जर समजा कट ऑफ एकशे चोवीस लागणार आहे, मला एकशे वीस आहेत तर मी काय करायचं, हा एक विषय आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल दिला आहे तुम्ही एखाद्या कास्टचा, एखाद्या समांतर आरक्षणाचा, तर ह्या सर्व मुलांनी करायचं काय, असं संपूर्ण विश्लेषण आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. सो सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या आणि लवकर लवकर आपले तीस हजार विद्यार्थी या यूट्यूबच्या माध्यमातून पूर्ण होणार आहेत, त्याला तुम्ही सहकार्य करायचं आहे. सो त्याच्या आधी एक तीस तीस सेकंदाची एक इन्फॉर्मेशन देतोय. पुणे कारागृहाचं जे ग्राउंड आहे ते पुणे कारागृहाचे ग्राउंड किंवा पुणे कारागृह पोलीसचे घटक आहे. लेखी परीक्षेसाठी fast track P D F batch जे आहे, ज्याच्यातून आपल्याला अठरा ते वीस प्रश्न हे ॲज it is येण्याची शक्यता जोरात आहे. अशी पी डी एफ आपण चोवीसशे पन्नास प्रश्नसंच जो आहे तो आपण तुमच्यापर्यंत अवेलेबल केलेला आहे. ज्यांना हवा असेल तो पी डी एफ त्यांनी एक काम करा, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन आम्हाला मेसेज करा. पुणे पी डी एफसाठी एवढंच मेसेज करा, आपली टीम तुम्हाला मदत करेल. फक्त आणि फक्त चोवीसशे पन्नास प्रश्न हे नव्वद नऊ नऊशे शपथ.